नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज राजम्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथे मी एक वाटी राजमा भिजवून घेतला आहे. हे राजमा मी 5 ते 6 तास असा भिजत ठेवला होता. आता हे राजमा आपण शिजवून घेणार आहोत. शिजवण्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये हे स्वच्छ असा धुवून राजमा शिजवून घ्यायचा आहे. आता हे राजमा आपण असा मौसूद होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. इथे गॅसवरती शिजवण्यासाठी ठेवलेला आहे राजमा मी. आता झाकण ठेवते आणि मौसूद होईपर्यंत शिजवून घेते. इथे मी राजमा बनवण्यासाठी इथे मी ग्रेव्ही बनवून घेणार आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी मी एक टोमॅटो घेतलेला आहे, याला चिरा पाडून घेतल्यात. आता इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडी एक कांदा चिरून घेतलेला आहे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये, हे एक आल्याचा तुकडा, थोडेसे काजू आणि हे लसण. चला आता याला आपण मस्त असं टोमॅटोचे साल वेगळे होईपर्यंत शिजवून घेऊया. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते आणि हे सर्व दाखवलेल्या भाज्या मी कांदा, टोमॅटो, काजू सर्व मी याच्यामध्ये टाकून घेते. लसण, कोथिंबीर आणि आलं नंतर टाकायचं आहे. हे बघा, आता मस्त टमाट्याचे साल वेगळे होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी हे साहित्य शिजवून घेत आहे. इथे मी टोमॅटोचे साल वेगळे होईपर्यंत टोमॅटो आणि कांदा, काजू वगैरे शिजवून घेतलेला आहे. आता हे असे साल काढून टोमॅटो आणि कांदा, काजू, लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर हे सर्व मी मिक्सरला वाटून घेणार आहे. इथे आता मी एक गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेते. बघू शकता अंदाजे मी 2-3 पळ्या तेल टाकत आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये थोडीशी अशी जिरं मोहरी टाकून घ्यायची, चांगली तडतडून घ्यायची आहे. आणि इथे थोडासा कढीपत्ता आणि आता हे मिक्सरला वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं.
आता या वाटणामध्ये टाकून घेणार आहे 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि मस्त असं याला आता मिक्स करून तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचंय. याचा पूर्ण कच्चेपणा जळून गेला पाहिजे तोपर्यंत याला शिजवून घेऊयात. ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि कच्चेपणाही जळून गेलेला आहे पूर्ण ग्रेव्हीचा, ते बघू शकता. मस्त दाटसर अशी झालेली आहे शिजून. आता या तयार ग्रेव्हीमध्ये मस्त असा शिजलेला राजमा टाकून घ्यायचा आहे. इथे बघा मस्त असा मौसूद असा मी राजमा शिजवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. ते बघू शकता सर्व राजमा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि इथे राजम्याला रस्सा करण्यासाठी हे थोडंसं शिजवलेलंच पाणी मी ॲड करून घेणार आहे. मस्त आता याला 2-3 मिनिट या ग्रेव्ही रश्श्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. चला आता याला दणदणीत एकदा शिजवून घेते. मस्त अशी 2-3 मिनिट भर मी राजम्याची भाजी इथे शिजवून घेतलेली आहे. इथे बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. चला आता महाराष्ट्रीयन पद्धतीने आपण थाळी वाढून घेऊयात. मस्त असं महाराष्ट्रीयन पद्धतीने थाळी वाढून घेण्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक वाटी ठेवून घेतलेली आहे. चला आता वाढून घेऊया. मस्त असा गरम गरम जिरा राईस घेतलेला आहे, ते बघू शकता. त्यावरती मस्त असं फोडणीचं सपक वरण, सपक वरणावरती मस्त अशी तुपाची धार, पोळी आणि आता आपण बनवलेली राजम्याची भाजी. त्याच्यासोबतच थोडंसं सलाड आणि लोणच्याची फोड. आणि या भाजीवरती थोडीशी कोथिंबीर. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी RUCHKAR SOUP या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.